नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक ते दीड लिटर पाणी गरम करायला ठेवलं. थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. यामध्ये दोन कप पास्ता टाकलेला आहे. पास्ता शिजवून घ्यायचा तीन ते चार मिनटं आणि त्यानंतर गाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचं आहे पाणी. दुसरीकडे त्याच कढईमध्ये आपण दोन पळी तेल टाकायचं. सात आठ लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कापून टाकल्या. अद्रक एक इंच तेही बारीक कापून टाकलं. दोन हिरव्या मिरच्या टाकल्या, परतून घेतलं. एक दोन मोठे कांदे मस्त बारीक कापून घ्यायचे, आवडीप्रमाणे ते कापून टाकून परतून घ्यायचे. त्यानंतर दोन शिमला मिरच्या बारीक कापलेल्या त्या टाकल्या. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये गाजर, स्वीट कॉर्न वगैरे पण टाकू शकता, फ्रेंच बीन. मी यामध्ये टोमॅटो कापला, तो टाकून परतून घेतला. त्यानंतर थोडं टोमॅटो सॉस टाकलं आणि मस्त परतलं. यामध्ये एक चमचा, अर्धा चमचा आवडीप्रमाणे काळे मिरी पावडर टाकायची, पास्ता टाकायचा, पास्ता मसाला टाकायचा, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पास्ता रेडी आहे. गरमागरम खाऊन घ्यायचं आणि चॅनलला.